खोपोली नगरपालिकेची सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक येत्या 2 डिसेंबरला पार पडणार असल्याने या ठिकाणची निवडणूक सर्वच राजकीय पक्षाने प्रतिष्ठेची बनवली असता शिवसेना RPI Bhajap महायुतीकडून कुलदीपक शेंडे यांना थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आल्यानंतर कुलदीपक शेंडे यांच्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी शिवसेना भाजप RPI महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचारावर भर देत मतदारांच्या गाठीभेटी घेत आपल्या उमेदवाराची निशाणी घरोघरी पोचवण्यासाठी मेहनत घेतली असता कुलदीपक शेंडे यांनीही प्रभागवाही प्रचार रॅली काढत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या असता त्यांना मतदारांकडून वाढता पाठिंबा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर कुलदीपक शेंडे यांचे घरोघरी व चौकाचौकात स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. कुलदीप शेंडे यांच्या स्वागतासाठी मतदार बंधू भगिनी मोठी गर्दी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर याबाबत कुलदीप शेंडे यांनी आपले मत मांडताना म्हणाले की खोपोली नगरपालिकेवर 3 तारखेला शिवसेना महायुतीचा झेंडा फडकणार असल्याचा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. तर 24 ऑगस्ट रोजी कुलदीपक शेंडे यांनी महायुतीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांना सोबत घेत मोठे खोपोली बाजारपेठेमध्ये शक्तीप्रदर्शन केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी उपस्थित होते.
योगायोग आला म्हणून तुमच्या मुलाला पण आज योगायोग आला. नगराध्यक्ष डायरेक्ट पहिलं.
आम्ही साजगाव विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून प्रचाराचा नारळ फोडला. त्यानंतर जो काही आमचा प्रचार सुरू झालेला आहे, तो प्रचाराच्या जेवढे कार्यकर्ते इन्व्हॉल्व होत आहेत त्यामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आमदार साहेबांनी केलेले कार्य यामुळे लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे की शिवसेना, BJP आणि RPI युतीचं आमचं जे काही उमेदवार आहेत ते जास्त बहुमताने निवडून येऊन खोपोलीवर 3 तारखेला शिवसेनेचा भगवा फडकणार आहे.